नमस्कार मित्रांनो, ही मोटर तुम्ही बघू शकता, ही टेक्नॉलॉजी ऑफ जपान. ही आपण एका शेतकऱ्याच्या डिमांडनुसार मागितलेली आहे. वोल्ट बघू शकता, बारा वॅटची, एम्पियर पाच एम्पियर घेणार आहे. फ्लो असणार आहे तिचा चाळीस लिटर पर मिनिट. प्रोसेस असणार मित्रांनो चारशे पन्नास पी एस आयची ही मोटर आहे. कटअप बार असणार आहे तिचा तीस पॉईंट नऊ बार. तर या प्रकारची मोटर आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. डबल मोटर आहे. तुम्ही याला रेग्युलेटरनं सुद्धा सिंगल सिंगल मोटर चालवू शकता किंवा दोन्ही मोटर ॲट ए टाईम चालवू शकता. डायफ्राम मोटर आहे ही. हिचा हेड अर्ध्या इंचीचा असणार आहे आणि आउटलेटसुद्धा अर्ध्याचा आहे, परंतु आपण हिच्यात हाय प्रेशर पाईप लावलेला आहे. हे लांबपर्यंत पाणी नेण्याचं काम करतं आहे, स्प्रेइंगसुद्धा करतं आहे. हे ट्रॅक्टरवरती जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापरलेली आहे. ही चालली आहे मित्रांनो शिर्डीला. ज्या शेतकऱ्यांनी मागितली आहे ते शिर्डीच्या बाजूला एक गाव आहे खेडं, तिथे ही मोटर चाललेली आहे. आपण बघू चालू करून तिचं प्रेशर किती असणार आहे. डबल मोटर चालवूया पहिले आणि मग नंतर सिंगल मोटर. आपण आता ही सिंगल मोटर चालू केलेली आहे बारा बाराच्या लिथियम बॅटरीवरती. बघा, एकच मोटर चालू केली आहे, दुसरी मोटर आपण बंद ठेवलेली आहे. आपण बघू तिचा प्रेशर किती असणार आहे, कारण सेक्शन आपण अर्ध्या इंचीचा घेतलेला आहे, आउटलेट आपण आठ एम एमचा घेतलेला आहे. आठ एम एमला काय प्रेशर असते ते पण बघू. तुम्ही बघू शकता लांबवरती पाणी नेण्यासाठी वगैरे खूप काम करते, जबरदस्त प्रेशर असणार आहे. हे तुम्ही तीनशे तीस सहाशे साठ फुटावर सुद्धा घेऊ शकता, कारण ही मोटर ट्रॅक्टरवरती जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापरलेली आहे आणि ही शेतकऱ्याच्या डिमांडनुसार ही मोटर आता शेतकऱ्याच्या घरी पोहोचत आहे. आपण हिच्या स्प्रेसाठी सुद्धा बघूया, स्प्रेसाठी किती हिचा प्रेशर देत आहे. तर एकच मिनिट बघू. या पद्धतीने ही मोटर आपण सेटअप केलेली आहे. ही बॅटरी आहे आणि ही डबल मोटर आहे. आपण आता बघू शकता पाच नोजवाली गन लावलेली आहे आपण, जबरदस्त प्रेशर देणार आहे. ही एवढं प्रेशर आहे की हात असा वापस मारतोय. बघा मित्रांनो, सिंगल मोटरवरती आपलं प्रेशर बघू शकता तुम्ही, जबरदस्त प्रेशर असणार आहे. पूर्ण फॉगिंग करून सोडणार आहे. थ्री लावून गन लावलेली आहे आपण. ही सिंगल मोटरवर आहे, बघू शकता. एक वायर शिल्लक आहे आपला, एकच मोटरवरती आहे. आपण डबल मोटरवर लावून सुद्धा आपण चेक करूया. बघा मित्रांनो, ही मोटर जर तुम्हाला पाण्यासाठी वापरायची आहे तर इथं प्रेशर बघू शकता तुम्ही. डबल मोटर आहे, बॅटरी लवकरात लवकर तुमचा ड्रम भरेल. बघा मित्रांनो, जिथून पाणी घेतोय आपण तिथंच रिटर्न करतोय. दोन्ही दोन्ही हेड एकाच क्वालिटीचे असणार आहे, अर्ध्या अर्ध्या इंचीचे. आउटलेट आणि इनलेट या पद्धतीने जोडून तुम्ही पाणीसुद्धा ट्रान्सफर करू शकता इकडून तिकडे, किंवा वॉश करू शकता गाडी, टू व्हीलर, फोर व्हीलर, किंवा स्प्रेसुद्धा करू शकता. ही ट्रॅक्टरवरती आहे, बघू शकता एवढं जबरदस्त प्रेशर असणार आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने या मोटरचा वापर करून तुम्ही तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. मित्रांनो, या मोटरच्या मागणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. हे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोस्टाद्वारे पाठवत असतो.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन इक्विपमेंट आपण शेतीला वापरण्यासाठीचे घेऊन येतोय. ही फाईव्ह लान्स गनसुद्धा ज्या शेतकऱ्यांना पाहिजे ती मागू शकता, किंवा थ्री लान्स गन असेल तर थ्री लान्ससुद्धा मागू शकता. आपल्याकडे सर्व साहित्य शेतीला लागणारं रॉ मटेरियल किंवा स्प्रेला लागणारं रॉ मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. So thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.